नमस्कार, मी प्राध्यापक दत्तात्रय भापकर आपल्यासमोर सादर करीत आहे शिवरायांच्या जडणघडणीत जिजाऊ मासाहेबांची भूमिका या विषयावरील व्याख्यान. प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषाच्या मागे नेहमी एका स्त्रीचे योगदान असते, हे आजपर्यंत सिद्ध झालं आहे. महाराष्ट्रात जेवढे महान कर्तबगार राजे नेते झाले त्यांच्या मागे आई रूपाने, बहीण रूपाने तर कधी पत्नीच्या रूपाने स्त्री ही उभी आहे. त्यामुळेच महाराष्ट्र महान भूमी म्हणून भारतात प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र निर्मितीमध्ये शिवरायांचा सर्वात मोठा वाटा आहे, तर त्यांना घडवण्यात, त्यांच्या जडणघडणीत जिजाऊ साहेबांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवराय आठवले की डोळ्यासमोर जिजाऊ साहेब सुद्धा लगेच दिसतात. या पुत्र मातेच्या योगदानाला सूर्य चंद्र आहे तोपर्यंत कोणीही विसरणार नाही. जिजाऊ साहेब शहाजी राजांसह लग्न होऊन आल्या तेव्हा सगळीकडे हाहाकार माजला होता. सगळीकडे यवनांचं राज्य होतं. स्वधर्म स्वत्व हरवलं होतं. अशा अवस्थेत स्वराज्य निर्माण करावे असा घाट शहाजी राजे व जिजाऊंनी घातला होता. पहिला प्रयत्न असफल झाला, पण आपले चिरंजीव शिवाजी महाराजांच्या माध्यमातून हे स्वप्न साकार करण्यासाठी जिजाऊ साहेबांनी पुढाकार घेतला. शिवराय पोटात असतानाच जिजाऊंनी त्यांच्या जीवनाचं ध्येय ठरवले होते. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवराय जन्मले. आनंद महाराष्ट्राला झाला, आनंद सह्याद्रीला झाला, त्याही पेक्षा काकणभर जास्त आनंद जिजाऊंना झाला. लहानपणापासूनच जिजाऊंनी शिवरायांचे सर्व शिक्षण, व्यायाम, आहार इत्यादी गोष्टीवर अतोनात कष्ट घेतले. त्यांच्या या तपस्येच्या जोरावरच शिवराय कणखर, संस्कारी, शुद्ध चारित्र्यवान, शूर, पराक्रमी, प्रजेची काळजी घेणारे असे आदर्श व्यक्तिमत्व ठरले. शिवरायांना घडवताना त्यांनी रामायण, महाभारत, बोधकथा सांगताना फक्त कथा सांगितल्या नाहीत, तर भूतकाळातला महाराष्ट्राचा वैभवशाली इतिहास सांगितला. ती परिस्थिती व आजची गुलामीची परिस्थिती यातला फरक सांगितला. जात धर्म विसरून लोकांना एकत्र करण्याची प्रेरणा दिली. याचाच परिणाम म्हणजे महाराजांनी कोणाचीही जात धर्म न पाहता अनेक मित्र कमावले व स्वराज्य निर्माण केले. जिजाऊंनी स्वतःच्या जीवनात अनेक गोष्टींचा त्याग केला, पण आदर्श व चरित्रवान शिवराय घडवले.
शत्रूचा सामना कधी शक्तीनं तर कधी युक्तीने करावा ही शिकवण दिली. अफजल खान असो किंवा शाहिस्ता खान या दोघांशी लढताना दोन्हींचा वापर शिवरायांनी केला. शिवराय गोरगरिबांच्या झोपडीपर्यंत गेले. गरिबांची मुले शिवरायांबरोबर महालात येत होती. जिजाऊंनी शिवरायांबरोबर सगळ्यांना जीव लावला म्हणून प्रत्येकजण शिवरायांसाठी स्वराज्यासाठी प्राण द्यायला तयार झाला. शिवरायांनी विज्ञानवादी असलं पाहिजे, अंधश्रद्धा पाळणारे असू नये म्हणून तशी शिकवण शिवरायांना दिली. त्यामुळेच शिवराय मुहूर्त पाहण्यापेक्षा तलवारीच्या वापराने स्वराज्य निर्माण करताना दिसले. जिजाऊंच्या पुण्याईवर स्वराज्य निर्माण झाले. भगवा सह्याद्रीवर फडकला. शिवराय 32 मणाच्या सिंहासनावर बसले. महाराष्ट्राला 450 वर्षानंतर राज मिळाला होता. जिजाऊ साहेबांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. जिजाऊ साहेबांच्या कष्टाचं चीज झाले. तपस्येला फळ आले. अशा या आदर्श मातेमुळे शिवराय घडले व श्रेष्ठ शिवरायांमुळे उच्च स्वराज्य घडले. अशा आदर्श शिवरायांना व त्यांना घडवणाऱ्या श्रेष्ठ जिजाऊंना मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.